मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, क्रोध हा शब्द आपण ऐकलेला असेल. मित्रांनो, क्रोध हा शब्द ऐकल्याबरोबर कसे वाटते? चांगले तरंग आपल्यामध्ये निर्माण होतात का? नाही, नक्कीच नाही. क्रोध हा शब्द आपल्यामध्ये वाईट भावना किंवा वाईट तरंग किंवा अस्थिरपणा, दुःखदायीपणा, चिंता, निराशा, उदासपणाच निर्माण करताना दिसते. क्रोध हा शब्द जेव्हाही आपल्या मनात येतो, आपल्या विचारात येतो किंवा त्याला विचारासाठी आपण घेतो, तर आपल्यामध्ये चांगली भावना निर्माण होत नाही आणि तो आपल्याला नकोसा वाटतो. त्यापासून आपण दूर असावे, जवळ त्याच्या जाऊ नये किंवा त्याला पण जवळ येऊ देऊ नये, अशी भावना आपली तयार होत असते. असा विचार मनातून आपला स्फुरत असतो. बरं, क्रोध हा शब्द आपल्या विचारात आला किंवा क्रोधाची भावना आपल्या मनात जरी आली तर मग काय करावे? नकोसा तर वाटतो आहे, पण तो येतो आहे आणि आपल्याला अशांत करतो आहे, अस्थिर करतो आहे. मग अशावेळी त्यावर उपाय काय करावा हा नक्कीच प्रश्न सर्वांचाच आहे. अशावेळी मौन बाळगणे खूप महत्त्वाचे आहे. क्रोधामध्ये जर आपण असू तर कुठलीही प्रतिक्रिया म्हणजे वाईट प्रतिक्रिया आपल्याकडून घडून येईल आणि ती आपले नुकसानच करेल. म्हणून इतरांचे नुकसान होण्याआधी आणि आपले सुद्धा नुकसान होण्याआधी त्यावर उपाय महत्त्वाचा ठरतो आणि तो म्हणजे मौन होय. मौन जर राहिलो तर क्रोध हा जास्त वेळ आपल्याकडे टिकणार नाही आणि चांगल्या पद्धतीचा निर्णय आपण घेऊ शकू, ज्याचे आपल्याला खूप मोठे समाधान लाभेल. मित्रांनो, हा विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.